अध्यक्ष महोदय, आज आयोगाची परिस्थिती काय? आज अध्यक्ष महोदय, आपल्या आयोगाच्या दोन सदस्यांनी राजीनामा दिला. ते म्हणतात की मला आमच्यावर प्रेशर आलं, त्यामुळं आम्ही राजीनामा दिला. त्यानंतर अध्यक्ष महोदय, अध्यक्षांनी काल परवा राजीनामा दिला, काहीतरी चार पाच तारखेला राजीनामा दिला निरगुडे साहेबांनी. आणि अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय, आज आपल्याला दुर्दैवाने आयोगाच्या बद्दल ही शंका निर्माण झाली. आणि हे का मी सांगतोय, तर आयोग अध्यक्ष आणि सदस्य ह्यांनी जर राजीनामे दिले, उद्या तुम्ही नवीन माणसं आता कोणीतरी नेमलाय, त्यांनी सगळ्यांनी मिळून आपल्याला सोयीचा अहवाल दिला तरी सुप्रीम कोर्टात कोणीतरी जाणार आणि तिथं सांगणार की हे बघा, हे प्रेशर करत होते या आयोगाला, या दोन सदस्यांनी अध्यक्षांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी सोयीची माणसं आणली आणि हा अहवाल तसा आणलेला आहे. त्या जरा दोन मिनिटं. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे फार धोकादायक आहे. खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोगाच्या अध्यक्षांना आणि सदस्यांना समजावून सांगायला पाहिजे होतं, कोणालाही कुठल्याही मंत्र्याला त्यांच्यावर दबाव करू नका म्हणून सूचित करायला पाहिजे होतं आणि आयोगाला पूर्णपणाने संरक्षण देऊन त्यांच्याकडून काम करून घेणं आवश्यक होतं.